आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
आंबेडकर जयंती मिरवणुकीत वाद घालणाऱ्या सात जणांविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जिंतूर तालुक्यातील बोर्डी गावात एकोणतीस एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीदरम्यान दोन गटात वाद निर्माण होऊन शिवगाळ झाली. गावात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी सात जणांविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरी पोलीस ठाण्यात संघर्ष प्रभाकर सरकटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बाळू शिवाजी कदम, दीपक नारायण कदम व श्यामराव कदम यांनी तुमचे गाणे बंद करा म्हणत जातीवाचक शिवगाळ केली. यावरून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरी फिर्याद अण्णासाहेब श्यामराव कदम यांनी दिली असून त्यात संघर्ष सरकटे, भास्कर सरकटे, यशवंत सरकटे व अनिल दांडगे यांनी संगनमत करून शिवगाळ केली. धक्काबुक्की करून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला. यावरून दोन्ही गटाकडून सात जणांविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाढदिवसात फोडलेले फटाके कडब्याच्या गंजीवर पडून बाराशे कडबा जळून खाक. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथे वाढदिवसानिमित्त फटाके फोडल्यामुळे काही फटाके कडब्यांच्या गंजीवर पडले व कडब्यांच्या गंजीने पेट घेतला. यामध्ये बाराशे कडबा जळून खाक झाला. कौसडी गावातील पठाण मोहल्ला येथील अल्लाबकश हमीद खान पठाण हे शेतकरी असून बैलांचा व्यापार देखील करतात. जनावरांच्या वरणासाठी अंदाजे दोन ते अडीच हजार कडबा स्वतःच्या वाड्यामध्ये आणून गंजी मारून ठेवले होते. बाजूच्या हिवत गल्लीमध्ये कोणाचा तरी वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त फटाके फोडण्यात आले. त्यातील काही फटाके त्या कडब्यांच्या गंजीवर पडल्याने गंजीने पेट घेतला. कडब्याच्या गंजीला आग लागल्याचे घरातील सदस्यांच्या लक्षात आल्यावर आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना बोलावून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग वाढत जात होती. गावातील शेख रफिक यांच्याकडे टँकर असल्याने त्यांना संपर्क करण्यात आला. शेख रफिक यांनी पाण्याने भरलेला टँकर घेऊन घटनास्थळी धाव घेतली व टँकरचे पाणी पाईप लावून आग विझविण्यात आली. तोपर्यंत पाचशे ते सातशे कडबा जळून खाक झाला व तीनशे ते पाचशे कडबा पाण्यामुळे खराब झाला. आगीच्या घटनेत अल्लाबख्श हमीद खान पठाण यांचे अंदाजे चोवीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. जिंतूर शहरातील दोन पोलीस अधिकारी निलंबित. जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अवैध दारू विक्रीसाठी नेत असलेले वाहन फौजदार व महिला जमादाराने पकडून त्याविरुद्ध गुन्हा दाखल न करता स्वतः आर्थिक फायदा करून घेऊन वाहन सोडून दिले. या प्रकरणाची जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी गांभीर्याने घेत फौजदार चंद्रशेखर देशपांडे व महिला जमादार लीला जोगदंड यांच्या निलंबनाचे आदेश काढले आहेत.
एकतीस मे रोजी रात्रीच्या सुमारास एका वाहनात अवैध दारू नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या माहितीवरून फौजदार चंद्रशेखर देशपांडे, महिला जमादार लीला जोगदंड हे छत्रपती शिवाजी महाराज चौकात कर्तव्य बजावत होते. त्यांना वाहन क्रमांक एम एच शून्य दोन बी जे पंचेचाळीस शून्य नऊमध्ये निशांत जयस्वाल हा अवैध दारू नेत असल्याचे दिसून आले. यावेळी फौजदार देशपांडे व लीला जोगदंड यांनी पोलीस कर्मचारी नामदेव धोत्रे व बाळकृष्ण कांबळे यांना निशांत जयस्वाल हा दारू पिलेला आहे की नाही हे पाहण्यासाठी पोलीस स्थानकातून मशीन घेऊन येण्यास सांगितले. दोघे पोलीस कर्मचारी पोलीस स्थानकात आल्यानंतर त्यांनी परस्पर स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी निशांत जयस्वाल यांच्याशी हातमिळवणी करून देशी दारूने भरलेले वाहन सोडून दिले. ही बाब जिल्हा पोलीस अधीक्षकांना समजल्यानंतर त्यांनी चौकशी करून अहवाल पाठविण्याचे पोलीस निरीक्षक बुद्धिराव सुकाडे यांना सांगितले. पोलीस निरीक्षक सुकाडे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्याचा अहवाल पोलीस अधीक्षकांना सादर केला. त्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी फौजदार देशपांडे व महिला जमादार लीला देशपांडे यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील पोलीस कलम पंचवीस व मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम एकोणीसशे छप्पन नियम क्रमांक तीन अन्वये निलंबित केले आहे. सेलू शहरात वक्फ बोर्डाच्या काळ्या कायद्याला विरोध. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या सूचनेवरून सरकारने बनवलेल्या वक्फ बोर्डाच्या काळ्या कायद्याविरुद्ध सेलू शहरात शुक्रवार दोन मे रोजी उपजिल्हाधिकारी मार्फत भारताचे राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. निवेदनात अशी मागणी करण्यात आली आहे की सुधारित कायदा भारतीय संविधान आणि मुस्लिमांच्या शरीयत विरुद्ध आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर मुस्लिम समाना समाजाला अनेक धोके आणि समस्यांना तोंड द्यावे लागेल. त्यामुळे मुस्लिम समाज या कायद्याच्या तीव्र विरोधात आहे. हा कायदा भारतीय संविधानात दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्याच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. मुस्लिम समुदाय हा कायदा कधीही स्वीकारू शकत नाही. भारताच्या संविधानाच्या आणि मुस्लिमांच्या शरिया कायद्याच्या विरोधात असलेल्या लोकसभा आणि राज्यसभेने मंजूर केलेल्या या काळ्या कायद्याला तत्काळ रद्द करण्याची मागणी भारताच्या राष्ट्रपतीकडे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर हाफिज मोहम्मद शफी साहब बागबान, उपाध्यक्ष जमियत उलमा हिंद सेलू, मुफ्ती अब्दुल अजीज साहब कासमी, तालुका संयोजक S D P I Selu, Mufti Mohammad Musaib साहब इशाती, मस्जिद इनामुल हसन इक्बाल नगरचे इमाम व खतीब, तबलीग जमात सेलूचे अध्यक्ष, तसेच मोईन सिद्दीकी, जमात इस्लामी हिंद अध्यक्ष सेलू, हाफिज मोहम्मद शफी खान साहब रिजवी, इमाम आणि खतीब मुल्ला मस्जिद सेलू, याह्या खान साहब अध्यक्ष मजलिस अहरार इस्लाम हिंद सेलू, मौलाना मोहम्मद इम्रान साहब कासमी, मदरसा अनवारुल उलूम सेलूचे शिक्षक सय्यद इसाक यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
माजी आमदार बोर्डीकर यांच्या हस्ते प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन. सेलू शहरातील देवला पुनर्वसन येथे कमांडो करिअर अकॅडमीच्या पोलीस व आर्मी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राच्या निवासी कॉम्प्लेक्सचे उद्घाटन माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते आज दिनांक तीन मे शनिवार रोजी करण्यात आले. यावेळी कमांडो करिअर अकॅडमीचे संचालक संतोष शेळके, सचिन काकडे, दीपक खेडेकर, जयसिंग शेळके यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जयप्रकाश बिहाणी, अंकुश आहेर, अशोकनाना काकडे, डॉक्टर संजय रोडगे, बाळासाहेब घोडके, दिनकर वाघ, रविभाऊ डासाडकर, भाऊसाहेब सोनवणे, अजय डासाडकर, अनिल पवार, माऊली ताठे, अर्जुन बोरुड, अरविंद थोरात, भाऊसाहेब झोल, रामेश्वर गटकळ, माधवअण्णा लोकुलवार, परमेश्वर काकडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष मोहकरे यांनी केले तर आभार जयसिंग शेळके यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाबा शेळके, अक्षय सोळंके, अनिल केवारे, अनुप कान्हेकर, आनंद शेळके, बलवंत शेळके, माणिक शेळके, प्रकाश शेळके यांनी प्रयत्न केले. सेलू नगरपालिकेचे कर अधिकारी उबेद चाऊस यांचा गौरव. परभणी महाराष्ट्र लोकसेवा हक अभियान दोन हजार पंधराच्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सेलू नगरपालिकेत कार्यरत कर निर्धारक प्रशासकीय सेवा अधिकारी उबेद चाऊस यांना त्यांच्या उल्लेखनीय व प्रशंसनीय कार्याबद्दल परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. लोकसेवेत प्रामाणिकपणा, कार्यतत्परता आणि नागरिकाभिमुख सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गौरव करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविला जात असून उबेद चाऊस यांनी आपल्या सेवेत उत्कृष्ट कार्याचा आदर्श निर्माण केला. गौरव समारंभात परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी त्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशीसह इतर मान्यवर उपस्थित होते. सेलू शहरात नरसिंह जन्मोत्सवात सुरुवात. सेलू शहरातील पांडेगल्ली येथे प्रतिवर्षीप्रमाणेच याही वर्षी नरसिंह मंदिरमध्ये नरसिंह जन्मोत्सवाचा कार्यक्रम उत्साहात साजरा केला जाणार असून आज दिनांक तीन मे शनिवार रोजीपासून या कार्यक्रमात सुरुवात झाली आहे. दिनांक तीन ते चौदा मे पर्यंत चालणाऱ्या जन्मोत्सव कार्यक्रमात दररोज सकाळी श्रीच्या मूर्तीस अभिषेक व रात्री आठ वाजता गुरुवार पाठ मंडळाच्या वतीने गणपती अथर्वशीर्ष रामरक्षा गीतेचा अध्याय व विष्णू सहस्रनाम पठण होणार आहे. दिनांक अकरा मे हा या जन्मोत्सवातील मुख्य दिवस असून त्या दिवशी सायंकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात नरसिंह जन्माचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी येथील त्र्यंबकवेद प्रतिष्ठानचे संस्थापक तसेच भागवताचार्य नागनाथ गुरु वेडुळीकर यांच्या अमृततुल्य व रसाळ वाणीतून नरसिंह जन्माचा अध्यायाचे वाचन केले जाणार आहे. रात्री नऊ वाजता श्रीची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. दिनांक बारा मे रोजी दुपारी एक ते तीन या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दिनांक तेरा मे रोजी सायंकाळी सहा ते आठ या वेळेत पिठलं भाकर व प्रसादाचे आयोजन करण्यात आले असून येथील नरसिंह भक्त हेमंत दिग्रसकर हे प्रसादाचे आयोजक आहे. दिनांक चौदा मे रोजी सकाळी श्रीमूर्तीस अभिषेक व रात्री आठ वाजता गुरुवार पाठ मंडळाच्या विडा भजनाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या सर्व कार्यक्रमात भाविक भक्तांनी उपस्थित राहून दर्शन, जन्मकथा श्रावण व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिराचे पुजारी अनंत पाटील, देवीदास पाटील, केशव पाटील, नारायण पाटील काका यांच्या वतीने करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.